तर इथले लोक ना या दिवसाला वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करतात. सॉरी यार, हा शब्द नाही याला मराठीत म्हणायला पाहिजे होता. आज तर महाराष्ट्र दिवस आहे, हा जो पण थोडा.
अरे सॉरी नाही, अरे चुकलं आमचं.
<laughs>
दोघांनी मिळून पहिल्यांदा आयुष्यात स्वयंपाक केला.
हे बघ
हम्म.
किती मोठा साईज आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी.
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. काय बोलावं आता, जस्ट घरातनं निघालो आणि आज दिवसभर थोडं वेदर चांगलं होतं आणि बघा आता लगेच पाऊस वगैरे सुरू झाला, विजा कडाडत आहे मेन गोष्ट.
हां, आणि इवन घरातनं आता निघताना पण बघितलं तर टेम्परेचर जवळपास सव्वीस डिग्री दाखवत होतं आणि मला वेदर कंडिशन म्हणजे असं वीस कडाडताना दाखवली.
हां
मी म्हटलं की नाही बाहेर तर ठीक आहे वेदर, आणि पाऊस पण नव्हतो दाखवत. तर म्हटलं की एनिवे वेदर चांगला आहे, पण बाहेर निघालो आणि विजा तर नाही कडाडत आहे, पण हां ढगांचा आवाज येतो आहे थोडासा गडगडाट आणि पाऊस चालू झाला थोडासा.
हो ना, आणि पावसाचे थेंब लागलेत खूप जास्ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी शेअर करण्यासारख्या आहेत आणि बऱ्याचशा बऱ्याच दिवसानंतर मी आज <laughs> किचनमधलं बरंच काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तरी बघा रुपाली आली आता खाली. ॲक्च्युली फुलं तोडायची होती आता पूजेसाठी आणि नाही आली अजून.
नाही आले काहीच, इथे काहीच नाही आले. इथे खूप आले.
एक दिसतंय तिथे लाल, फक्त एक दिसतंय खाली लाल.
हां, दोन होते काल, कोणीतरी तोडलं असेल.
आपल्यासारखंच कोणीतरी असेल फुल तोडणार. <laughs> तर तुम्हाला जसं माहिती आहे की इथनं आमच्या बाल्कनीतनं हे नेहमी गुलाबाचे झाडं दिसतात आणि आता त्याला बघा छान फुलं आलेली आहेत. लास्ट वीकमध्ये नव्हती, पण आता एका हप्त्यातच पुष्कळ कळ्या पण आल्यात आणि फुलं पण आल्यात.
हे दोन बघ, हे हे आणि ते टणक उभे आहेत सरळ एकदम.
मोठे ना सगळ्यात वरती. हां नाही बघा इथे एक कळी पण आहे, तिकडे पण एक कळी आहे वरती उभी, आणि बाकी हे फुलं आहेत. काही काही जास्ती उमलले आहेत पण बाकी छान आहेत. तर आम्ही नेहमी पूजेसाठी, आणि ॲक्च्युली आम्ही आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर ॲक्च्युली आम्ही आत्ता ज्या घरी राहतो आहे इथे जे आधी भाडेकरू राहायचे ना, त्याच काकूंनी ॲक्च्युली झाडं लावली ती अठरा वर्ष आधी. त्या अठरा वर्ष आधी त्यांचं लग्न झाल्यावर इथे राहायला आल्या त्या आणि त्यांनी ही झाडं लावली होती. तर त्या म्हटलं की आपलेच झाडं आहे, तुम्ही फुलं तोडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि ॲक्च्युली आता आम्ही पण विचार करतोय, म्हटले की इथे आता खाली जागा आहे तर आपल्या बाल्कनी समोर पण झाडं लावता येईल का, तर आम्ही विचारलं ॲक्च्युली.
अरे हे बघ, त्याच्यात आपलं फुलपाखरू इथे पडलं. आपण फुलपाखरू शोधत होतो ना, हे बघ
हो वाऱ्याने पडलं असेल,
फुलपाखरू इथे पडलंय आपलं. ओके चल,
घेऊन येऊन जा.
हे बघ
हम्म
किती मोठा साईज आहे, सफिशियंट आहे एवढे.
पुष्कळ आहेत.
तर आज एक मे आहे, महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस पण आहे. तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या पोस्टद्वारे आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, पण परत एकदा
तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आम्ही आता जस्ट वॉकसाठी निघालो होतो. संध्याकाळचा वॉक, दुपारचा नाही.
कारण दुपारी आज बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि सुट्टी होती, त्याच्यामुळे आम्ही आज निवांत दोघं मिळून पहिल्यांदाच असं झालं आमच्या पूर्ण आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये, संसारामध्ये स्पेशली, की आम्ही दोघांनी मिळून स्वयंपाक केलेला आहे.
हां, आतापर्यंतच्या आमच्या संसारात.
तर बुधवार होता, पुरणाची पोळी पण मला करायची होती, आज पूजा पण करायची होती. तर जसं की तुम्हाला म्हटलं की आज एक मे जागतिक कामगार दिवस आहे आणि <laughs> सगळीकडे सुट्टी आहे आणि मग हो, तर ॲक्च्युली जर्मनीमध्ये जर एक तारखेचं सेलिब्रेशन सांगायचं झालं तर इथले लोक ना या दिवसाला वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करतात.
तर त्याच्यामुळे तो जागतिक आहे <laughs> आणि जर्मनीत सुद्धा आहे. तर आम्हाला पण सुट्टी आहे त्याच्यामुळे.
म्हणजे एक मेला काय, तीस तारखेला ना मोस्ट ऑफ the European कंट्रीजमध्ये मी वाचलं की मोस्ट ऑफ the European कंट्रीजमध्ये कालच्या दिवशी खूप होळी वगैरे, जसं आपल्याकडे होळी वगैरे पेटवतात ना सगळ्यांना गोळा करून, पण तिथे ना ते स्वतः नाही होळी पेटवत, म्हणजे ते आग लावत, फायर, हां
हां हां हां म्हणजे लोक नाही करत, जे आपल्या इथली ऑथॉरिटी असते गव्हर्नमेंट ते करतात. फायर ब्रिगेडची गाडी वगैरे असते, ॲम्ब्युलन्स असते, प्रॉपर सगळे प्रिकॉशन्स घेऊन ते एक आग लावतात आणि मग लोक तिथे सगळे उभे राहून.
येस हां ते आग लावतात, हां बियर वगैरे पितात आणि <laughs> ते तर कॉमन आहे.
हां, मग ते तर कॉमन आहे.
तर एक तारखेला मग आजच्या दिवशी काय करतात ना ते सगळे काही ग्रुप्स हायकिंगला जातात किंवा सायकलिंग करायला जातात किंवा फॅमिलीज बार्बिक्यू करतात. म्हणजे आजच्या दिवशी ते ठराविक असं म्हणजे मे महिन्याचं welcome करतात, स्वागत करतात आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज करतात, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी मॅक्सिमम करतात.
हां
आणि आम्हाला ते बिलकुल आज जमलं नाही, कारण आज आम्ही घरीच आम्हाला भरपूर वेळ गेला आणि त्यात खाल्ल्यानंतर इतकं सगळं, ते म्हणतात ना इथल्या लोकांना <laughs>
हां सुस्त झालो मी तर, सुस्त झालो तो मी. आणि गरमी खूप होत होती, जवळपास सव्वीस डिग्री टेम्परेचर होतं, पण तरी म्हणजे ऑब्व्हियसली इंडियासोबत कम्पेअर नाही करत आहे, पण बऱ्याच दिवसांनी गरमी झाली इतकी.
खूप भयंकर, हां म्हणजे कूलर लावायची गरज पडली
आणि आम्ही हां आम्ही कूलर लावला आणि मी तर झोपलो मस्त दुपारी.
<laughs> आणि स्वयंपाक करताना बरेच वेळ आम्हाला कूलर लावायची गरज पडत होती, कारण असं जसं की मी तुम्हाला सांगितलं आमचं किचन फार छोटंसं आहे आणि आतमध्ये आहे आणि त्याच्यामुळे जे एक्झॉस्ट बाहेर निघायचं काम करतं ते बिलकुल होत नाही.
हां, इतकं काम नाही करत. आणि आपल्या इथलं प्रॉपर आता पुरणाची पोळी वगैरे केल्यावर तर मग
हां विंडो वगैरे विंडो वगैरे नाही आहे त्याला, त्याच्यामुळे मग थोडंसं खूप जास्त गरमी झाली आज.
हां
तर मग जसं इथले लोक झोपायसाठी पेन किलर्स घेतात, आपल्याला गरज पडत नाही, आपल्याकडे पुरणपोळी आणि असा सगळा बेत असल्यानंतर ते खाल्ल्यानंतरच माणसाला झोप येते. तर मी झोपली तर नाही, पण हां म्हणजे आम्ही दुपारी अशा काही ॲक्टिव्हिटी करायचं काम पडलं ते नाही, पण आज आम्ही दोघांनी खूप छान निवांत वेळ घालवला. तर आजच्या दिवशी हे लोक जसं हायकिंगला जातात आणि सगळ्या गोष्टी करतात, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करतात, स्पेशली लहान मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी शिकवतात, येणारे सण जे आहेत त्यांचे ते सांगतात. तसंच आम्ही आमचा <laughs> घरगुती सण साजरा केला, महाराष्ट्र दिवस होता आणि आज आम्ही प्रयत्न केला की जास्तीत जास्त मराठी शब्दांमध्ये बोलू, पण का माहिती नाही बरेचदा असं होतं ना की इंग्लिश शब्द येतातच मध्ये.
हां
खूप ट्राय केलं, खूप.
ते एकदम म्हणजे आता मिसळले आहेत आपल्या भाषेमध्ये, त्यामुळे इंग्लिश शब्द म्हणताय बघा, इंग्रजी शब्द पण नाही म्हणत आहे, तर इतकं होतं म्हणजे ते.
हां, आताच बघा मी असं म्हटलं, हां म्हणजे आताच मी म्हटलं की किती ट्राय केलं आम्ही, जेव्हा की ट्राय प्रयत्न म्हणायला पाहिजे. सॉ आणि बरेचदा असं म्हटलं की अरे सॉरी यार, हा शब्द नाही, याला मराठीत म्हणायला पाहिजे होता. आज तर महाराष्ट्र दिवस आहे, हा जो पण थोडा <laughs> चुकलं आमचं, माफ करा असं म्हणायला पाहिजे.
अरे सॉरी नाही, अरे चुकलं आमचं,
तर असं बरंचसं होतं. तर महाराष्ट्र दिवसाला आम्ही थोडंसं हां क्षमा असावी.
माफ करा पण नाही, क्षमा असावी.
<laughs> तर असा मजेशीर महाराष्ट्र दिवस आमचा साजरा झाला. आज छान पोस्ट केली होती मी, फोटो अपलोड केला होता, ज्याच्यावर बऱ्याच लोकांनी विचारलं की तुम्ही नऊवारी आणि सगळं आपलं महाराष्ट्रीयन वेशभूषा केली होती, तर लोकांचे काय रिॲक्शन होते. तर मागच्या वर्षीचे जपान डेची व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. लोक लिटरली येऊन फोटो काढत होते आमच्यासोबत. जर्मन फोटोग्राफरनी सुद्धा आमच्यासोबत फोटो काढलेले आहे, म्हणजे आमचे फोटो काढलेले आहे त्यांच्या न्यूजसाठी वगैरे.
हां, आणि त्यांना छान वाटत होतं म्हणजे, कारण युजली तिथे एनिवे इंग्लिश शब्द येतीलच थोडे आता. तर तिथे जेवढे पण जवळपास लोक होते ना, ते असे सगळे ॲनिम कॅरेक्टर्स वगैरे असतात ना, ते सहसा बनवून येतात.
हां
पण आमचं म्हणजे स्पेशली रुपालीचा ड्रेस जो आहे तो काहीतरी वेगळी होती वेशभूषा, त्यामुळे सगळे लोक एकदम बघून की अरे वा काहीतरी वेगळं आहे, छान आहे.
हां हो. आणि काही लोक तर लिटरली उभे राहून पटकन नमस्ते वगैरे करायला लागले.
हां, म्हणजे त्यांनी ओळखलं की हां हे भारतातलं आहे, महाराष्ट्रातलं, महाराष्ट्रातलं पण भारताचा ड्रेस आहे बा, असं समजलं त्यांना.
हां, आणि हो, आणि मेन गोष्ट ती इकडनं जायचं का, आणि ती व्हिडिओ एक शॉर्ट मी अपलोड केला.
हम्म.
मग मला एकदम स सकाळी आठवलं की अरे आपल्याकडे ना काही क्लिप्स पण आहेत. मी त्या अटॅच करून एक व्हिडिओ अपलोड केली. मग त्यात काहींनी सांगितले की अरे धोतर घालायचं होतं, तर नेमकं आमच्या आमच्याकडे तेव्हा धोतर नव्हतं आणि रजतनी फेटा घालायचा होता.
हां, या की माझ्याकडे लुंगी होती, कारण आम्ही आमचं एक हिंदी चॅनलवर ना भारतातलं आणि जर्मनीतले काय असे कल्चरल शॉक्स आहेत, सांस्कृतिक धक, हां
<laughs> हां, कल्चरल शॉक, सांस्कृतिक धक्का, याबद्दल आम्ही एक व्हिडिओ बनवली होती. त्यात साऊथ इंडियन अटायर केलं होतं आम्ही दोघां, साऊथ इंडियन वेशभूषा केली होती आम्ही दोघांनी.
हां दक्षिण भारतीय,
दक्षिण भा <laughs> दक्षिण भारतीय वेशभूषा आम्ही परिधान केली होती. तर त्यावेळेस तो आमच्याकडे पोशाख होता, पण हां धोतर नाही आहे आणि जी नॉर्मल पांढरी टोपी असते ना ती नाही आहे.
हां
हां, पण पुढच्या वेळेस आम्हाला जर असं काही घालायचं असेल तर आम्ही नक्की ते विकत घेऊन येऊ, इंडियावरनं मागवून घेऊ किंवा.
हां
तर हां, आणि दुसरी गोष्ट म्हटलं होती की रजतनी पण फेटा बांधायला पाहिजे होता. तर माझी खूप इच्छा होती की मी फेटा बांधणार आहे आणि मला याच्या मागे लागली, मला फेटा बांधायचा आहे, फेटा बांधायचा आहे. आणि भारतामधनं ना आम्ही ते आणले होते कापड, त्याला एक्झॅक्टली वर्ड काय म्हणतात, ओढणी.
फेटाचा जो कापड असतो ना तोच, तर ॲक्च्युली तो एक मोठा होता आणि आणखीन एक दोन होते मला आठवतं, पण ते नेमके कुठे आहेत ते परत मिळाले नाही, कारण दोन आणखीन छोटे आणले, मी टोटल तीन आणले तसं मला आठवतं.
हां हां, पण नेमकं काय झालं ना की ह्याला बांधता येतं, याच्या ह्याला अगोदरपासून फेटा वगैरे बांधता येतं, पण मला नाही येत. <laughs> आणि मग त्यावेळेस असं झालं की ह्याने मला कसं बसं खूप वेळा प्रॅक्टिस करून करून मला घालून दिला.
कारण मी खूप वर्षांनी, म्हणजे मी कॉलेजमध्ये असताना तेव्हा चांगली प्रॅक्टिस होती, तेव्हा रामनवमीची शोभायात्रा असेल किंवा कुठे पण जायचं असेल तर मग, किंवा लग्नात पण कोणाच्या असलं तर मग तेव्हा ती प्रॅक्टिस होती.
हां,
आम्ही असंच एकदा म्हणजे शिकलो होतो मी, तर ते बांधता यायचं. पण पण नंतर मग बांधल्यास नसत.
नाही नाही कसं बसं बांधून दिला होता मला आणि खूप खूप आवडलं लोकांना.
आणि महत्वाचं म्हणजे फेटा बांधताना तो करकचून बांधावा लागतो, तो काही शिवलेला नव्हता.
हो बाबा.
आणि हिचं असं होतं की माझ्या केसांना धक्का नाही लागला पाहिजे, माझे केस नाही विस्कटले पाहिजे, मग ते हळूहळू करत होतं ते थोडं आणि परत निघून जात होतं.
आणि केस सुटत होते माझ्या केसांवरून ते. आणि सॉरी, आपण विषयापासून बरेचदा भरकटू, कारण मी भरकटत आहे फुलांमुळे ऑफकोर्स. हे बघा, हे खूप सुंदरसे फुलं आणि सुगंध पण येतो ऍक्च्युली याला, खूप सुंदर वाटतंय. आणि अजून यायचे आता, अजून तर आतमध्ये भरपूर कळ्या आहेत आणि इथे आहे, त्या साईडला आहे. आणि मला आत्ता रस्त्याने येताना पण मागे पाहिजे. <laughs> ओके, दांकशून. तर मला ना मागे आता जेवढ्या वेळा मी आता आलो रस्त्याने, मला बरे बऱ्याच ठिकाणी असे फुलं दिसले, पण म्हटलं नाही नाही, विषयावरून आपल्याला भरकटायचं नाही आहे. तर ही झाली आमची फेट्याची आणि आमरजतनी धोती का नाही घेतली त्याच्या मागची स्टोरी. आणि आज आणि त्याच्या मागची गोष्ट, बापरे किती इंग्रजी शब्द शब्द आपण आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये घेत असतो.
त्याच्या मागची गोष्ट किती रुळलेले आहेत आणि आपल्याला दुसरे शब्द बिलकुल आठवत नाही, म्हणजे इंग्रजी शब्दच येतात आपल्या तोंडून.
हां
तर म्हणजे मला तर असं वाटतं की आपण एक दिवस ना हे आपण एक प्रयत्न करायला पाहिजे की आपण आपल्या एक यूट्यूबवर व्हिडिओ, व्हिडिओला काय म्हणतात,
हा येतात असं आपण व्हिडिओला काय म्हणतात तुम्ही सांगा.
चित्रफित, एक आपण यूट्यूबच्या चित्रफितीमध्ये आपण एक अशी चित्रफित बनवायला हवी की आपण इथल्या जे इथले लोकल लोक आहेत, जर्मन लोक, त्यांच्याशी जाऊन मराठीत बोलूया आणि बघूया त्यांचं काय रिॲक्शन येतं.
चित्र, ओके, हम्म, ओके,
ऑब्व्हियसली कोणालाही म्हणजे त्यांचं मन दुखवायसाठी नाही, पण एक बघूया की काय होतं, म्हणजे एक थोडंसं एक नवीन काहीतरी.
हां, रिॲक्शन.
हां,
ही ॲक्च्युली मागची शाळा आहे, आता शाळा तर बंद आहे आज, पण मुलं बसलेले आहेत काहीतरी करत असो.
आज सुट्टी आहे.
तर आम्ही आज जो बेत केला होता आपला भारतीय बेत, कारण रोज आम्हाला जसं जेवायला नॉर्मल आपलं वरण भात भाजी पोळी वगैरे असाच असतो स्वयंपाक, तर म्हटलं आज काय करायचं ना, मग आज बुधवार पण आहे आणि भोजाजी महाराजांचा दिवस पण असतो आज बुधवार, म्हणजे जे वर्धेत वर्धा जिल्ह्याचे किंवा विदर्भाचे असतील ना त्यांना माहिती आहे की आजनसराला भोजाजी महा संत भोजाजी महाराजांचं मंदिर आहे.
हां हां
आणि आजनसराला ॲक्च्युली वर्धेचं पंढरपूर पण म्हटलं जाते आणि त्याच्यामुळे महाराजांना
हां
पुरण
पुरणपोळीचा आणि पुरणाचा खास करून प्रसाद असतो.
पूर्णा हां पुरणाचा प्रसाद त्यांना खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे मग आम्ही पुरणपोळी केली. आणि मग मला पुरणपोळी करायची होती माझ्या आईच्या स्टाईलनी, त्याच्यामध्ये फार कमी कणकेचा वापर केला जातो आणि खूप जास्त पुरण भरलं जाते आणि ती शैली माझ्यामध्ये बिलकुल पण नाही आहे. म्हणजे मी इतकी परफेक्ट तशी नाही बनवू शकत, माझ्याकडनं का होईना, पण त्याच्यामध्ये जाडी लेअर आलीच कणकेची, पोळी जी असते ती.
आपण इकडे चाललो.
इकडनं जायचं का? तर पुरण करण्यासाठी मी दोन वाटी डाळ घेतली आणि ती छान स्वच्छ पाण्याने धुवून त्याला आठ शिट्ट्या होऊ दिल्या, आठ नऊ शिट्ट्या होऊ दिल्या. आणि त्यानंतर मग मी त्याला काढलं कुकरमधनं आणि त्याच्यामध्ये दोन वाटी साखर टाकली. आणि मला माहिती होतं की आमच्याकडली इकडली साखर ना थोडी फिकी आहे, तर मी अडीच वाट्या साखर टाकली तिथे आणि थोडा वेळ होऊ दिलं त्याला. आणि रजतने त्याच्यामध्ये खूप हेल्प केली, कारण ते कंटिन्यू ढवळाय ढवळायचं होतं, एकजीव करायचं होतं. आणि मग ते शिजल्यानंतर मग आमच्याकडे पुरणयंत्र होतं, त्या पुरणयंत्रामध्ये रजतने छान घोटून घेतलं. आणि मी पु पुरणपोळीसाठी आणि साध्या चपातीसाठी, साध्या पोळीसाठी पण पीठ भी मळून घेतलं होतं, ते साईडला करून ठेवलं. आणि मी बऱ्याच दिवसानंतर आज भेंडीची भाजी केली आणि ती भरली भेंडी आहे पण दह्यामध्ये केली मी ती. त्यानंतर कढीगोळे केले मी, ती पण खूप छान झाली होती. नॉर्मल चपात्या, पुरणपोळी केली. पुरणपोळीमध्ये मी अजून तितकी परफेक्ट नाही झाली आहे. साधी पुरणपोळी जी असते खूप छान कणकेची कणकीचा गोळा घेऊन त्यात कमी पुरण भरलेलं, त्या पुरणपोळ्या मला छान येतात. पण या ज्या पुरणपोळ्या आहे ज्याला पीठ खूप कमी लागतं आणि खूप जास्ती पुरण भरलं जातं, त्याला खूप जास्ती शैली लागते. तरी पण आम्ही पुरणपोळ्या केल्या आणि खरंच खूप छान झाल्या होत्या
त्याला स्वयंपाक झाला, त्याचा आम्ही नैवेद्य दाखवला देवाला आणि त्यानंतर जेवायला घेतलं. आणि जेवणाचं जर सांगायचं झालं तर खरंच खूप छान झालं होतं. आणि मी जेव्हा पण असं सणाचं वगैरे असतं ना तर मी मस्त मनसोक्त पोटभर जेवतो. त्यानंतर छान जेवण झाल्यावर पोटभर, मन भरलं पोट भरलं. त्यानंतर गरमी होती तर कूलर लावला आणि जवळपास छान दोन तास मी मस्त कूलरमध्ये थंड वाऱ्यात झोप घेतली आणि छान वाटलं. आणि त्यानंतर उठून आता एकदम फ्रेश वाटतंय. तर अशा प्रकारे आमचा आज एक मे महाराष्ट्र दिवस आणि जागतिक कामगार दिवस साजरा झाला आणि आम्ही छान जेवण केलं, पोटभर दोघांनी मिळून पहिल्यांदा आयुष्यात स्वयंपाक केला. आणि सध्या मी शिकणं चालू केलं, म्हणजे बऱ्याचशा लोकांनी ना जेव्हा क-, कोरोना आला होता ना त्या सुट्ट्यांमध्ये बरेचसे लोक खूप साऱ्या गोष्टी बनवायला शिकले, पण मी तेव्हा पण नाही शिकलो, तर त्यामुळे मला कधी बनवायची अशी गरज नाही पडली.
दोघांनी. हां,
पण आता माझी इच्छा आहे की मी खरंच शिकलं पाहिजे.
तर आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा. आणि ड्युसबर्ग सिटीचा एक पार्ट राहिलेला आहे आणि डॉल्फिन शोचा आहे, खूप सुंदर शो आहे तो, तो आम्ही अपलोड करू लवकरच.
हां,
आणि एक गोष्ट फक्त सांगायची राहिली इथे की आम्ही जेव्हा जर्मनी ट्रॅव्हल सिरीज स्टार्ट केली, बरेचसे राज्य आम्ही फिरलो आणि त्यात मग काय झालं ना की आम्हाला होळीची पार्टी होती, म्हणजे होळीचा सण होता, कार्य होळीचा सण होता आणि त्याच्यानंतर गुढीपाडवा पण होता, त्याच्यामुळे मग आम्ही ब्रेक घेतला.
कार्यक्रम होता इथे.
तर
आणि मी परत घरी आलो आणि आमचं बरंचसं म्हणजे आमचं काहीसा पार्ट ऑलरेडी जर्मनीचा फिरून झालेला आहे.
तर आम्ही आता परत घरी आलेलो आहोत आणि सण आता झालेले आहे. आता आजचा पण सण जो होता म्हणजे आजचा दिवस होता तो पण झाला. तर आता उरलेली जी आमची ट्रॅव्हल सिरीज आहे ती आम्ही परत एखादी मोठा एक सुट्टी मोठी सुट्टी घेऊ आणि त्याच्यामध्ये मग आम्ही कव्हर करू.
आता उन्हाळ्यामध्ये तर वातावरण पण छान असेल, तर मग उरलेला पार्ट आम्ही तेव्हा कव्हर करू.
हां, तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आशा करतो की ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.